राजकीय पिचवर नेहमीच फटकेबाजी करताना पाहायला मिळणारे विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांची आज क्रिकेटच्या धावपट्टीवर फटकेबाजी पाहायला मिळाली. डोगरा चषक क्रिकेट सामन्याच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं धावपट्टीवर त्यांची ही फलंदाजी पाहायला मिळाली. आमदार satej patil हे स्वतः एक उत्कृष्ट गोलंदाज आणि फलंदाज आहेत. जिल्ह्याचे नेते आमदार satej patil यांची राजकीय कारकीर्द आपण सर्वांना परिचित आहे. राजकीय पिचवर त्यांची फटकेबाजी अनेकांनी पाहिली. डोगरा चषक क्रिकेट सामन्याच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं देखील त्यांची फलंदाजी आज काही वेळासाठी पाहायला मिळाली. राजकीय मैदानात आरोप प्रत्यारोप होत असताना एखाद्या टीकेला तितक्याच ताकदीनं आणि मार्मिकपणे उत्तर देणारे आमदार satej patil यांनी फलंदाजी वेळी आलेला चेंडू देखील तितक्याच ताकदीनं परतवून लावल्याचं आज पाहायला मिळालं. खरं तर आमदार satej patil यांना लहानपणापासूनच क्रिकेटची आवड आहे. 1990च्या काळात आमदार satej patil हे कसबा बावड्यातील राधेय स्पोर्ट्सचे खेळाडू होते. अनेक सामने खेळत असताना आमदार satej patil यांनी क्रिकेटची अनेक मैदाने गाजवली आहेत. उत्कृष्ट वेगवान गोलंदाज आणि फलंदाज म्हणून देखील आमदार satej patil त्याकाळी परिचित होते. सध्याच्या राजकारणात विरोधकांना राजकीय डावपेचातून जसे शह देतात, त्याचप्रमाणे त्याकाळी क्रिकेट स्पर्धेत आमदार satej patil आपल्या वेगवान गोलंदाजीनं फलंदाजांची विकेट काढत आपल्या संघाला विजय मिळवून देत असत. आज या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांची फलंदाजी पाहायला मिळाली. क्रिकेट प्रेमींनी देखील त्याला चांगलीच दाद दिली.